नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपल्याकडे एक म्हण आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म. पण ते अन्न चांगल्या पद्धतीनं शिजवलेलं, योग्य वयात, योग्य त्या वेळेला देण्यासारखं असेल, ते चांगल्या पद्धतीनं शिजवलं असेल, म्हणजेच काय त्याच्या बाबतीतली जी स्वच्छता आहे ती व्यवस्थित पाळलेली असेल आणि योग्य व्यक्तीला त्याच्या मागणीनुसार ते त्याला मिळालं तर नक्कीच हे अन्न पूर्ण ब्रह्म होऊ शकतं. खरं तर हे सगळं सांगायचं निमित्त म्हणजे आपण आजपासून राष्ट्रीय पोषण सप्ताह सुरू करतोय. मंडळी, दरवर्षी हा आपण राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा करतो. आज आपण जो विषय घेतोय तो राष्ट्रीय पोषण आहाराच्या निमित्तानं की लहान मुलांमध्ये, म्हणजे अगदी बाळ आईच्या पोटात असताना, नंतर ते जन्माला आल्यानंतर लगेच, त्याच्यानंतर 0 ते 6 महिन्यापर्यंत आणि मग 6 महिने ते वर्ष, हा सगळा कालावधी आज आपण कव्हर करणार आहे. आणि या कालावधीत नेमकं पोषण होण्यासाठी काय असणं गरजेचं आहे आहारामध्ये, या सगळ्या सगळ्या विषयी आपण डॉक्टरांशी बोलणार आहे. आपल्याला आज मार्गदर्शन करायला आलेले आहेत डॉक्टर शार्दुली तेरवाडकर, ज्या लॅक्टेशन कन्सल्टंट म्हणून पण काम करतात, आहार तज्ज्ञ पण आहेत आणि आयुर्वेदिक तज्ज्ञ पण आहेत. तर सतत अपडेट राहण्याचं काम त्या करत असतात. वेगवेगळे जे प्रोजेक्ट येतात गव्हर्नमेंटचे त्याचे कोर्सेस त्या करतात आणि लोकांमध्ये हा अवेअरनेस निर्माण करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम सुद्धा त्या सतत करत असतात. आणि तेच मार्गदर्शन आपल्या सगळ्या लिस्नर्सना मिळावं म्हणून आज मी त्यांना इथे आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
आपण हा राष्ट्रीय पोषण सप्ताह आता आजपासून साजरा करतोय. पहिल्यांदा लोकांना आपण सांगूया की पोषण म्हणजे काय. म्हणजे आपण पोट भरतो, आपलं पोट भरलं भरपूर अन्न खाऊन की आपलं पोषण झालं, असा एक लोकांचा समज असतो. इथे काय सांगूया, नेमकं पोषण म्हणजे काय?
पोषण हा शब्द अगदी सोपा आहे म्हणायला आणि बरेचदा वापरून गुळगुळीत पण झालाय, पण त्याची व्याप्ती खूप मोठी आहे.
<laughs>
म्हणजे अगदी जर अगदी शास्त्रीय सगळे परिभाषा सोडून सोप्या भाषेत जर सांगायचं ना, तर उपलब्ध आहारद्रव्यांचं योग्य प्रमाणात आणि योग्य सांगड घालून, स्वच्छतेचे नियम पाळून, संतुलित आणि ऋतूनुसार सेवन केल्यावर त्यांचं योग्य पचन होणं, शोषण होऊन सर्व शरीर घटकांमध्ये रूपांतरण होणं म्हणजे पोषण.
हां.
म्हणजे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी पोषणाची ही अशी जी वाईड ही जी डेफिनेशन आहे ती फार महत्त्वाची आहे.
अगदी.
दीर्घकाळ शारीरिक आणि मानसिक आरोग्य हवं असेल तर स्वयंपाक बनवताना आणि आहार घेताना सुद्धा काही गोष्टी मी सांगते त्या लक्षात घेतल्या पाहिजेत.
हं.
म्हणजे योग्य प्रमाणात क्षारयुक्त असणारं स्वच्छ पाणी योग्य प्रमाणात पिणं ही एक उत्तम आरोग्यदायी आणि बरेचसे रोग पण बरे करणारी सवय आहे.
हं. हं, हं.
आपल्या भागात उपलब्ध असणारी सर्व धान्य, डाळी, बिया, भाज्या, मसाल्याचे पदार्थ, फळं, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ सुद्धा विचारपूर्वक योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीनं वापर करून बनवलेला आहार हा योग्य प्रमाणात आणि नियमितपणे घेणं हे व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. आणि हल्लीच्या काळात तर पैसे वाचवणारं सुद्धा, कारण म्हणतातच ना, money saved is money earned आणि health is the best investment. हे सगळं लक्षात घेता आपल्याकडनं जे बेस्ट पॉसिबल आपण करू शकतो ते म्हणजे आपल्या स्वतःच्या आरोग्यविषयक सवयींवर काम करणं.
बरोबर. इतकी सुंदर व्याख्या आणि अतिशय सोप्या भाषेत मॅडम तुम्ही आता सांगितलेत. आमच्या ऐकणाऱ्या सगळ्या मंडळींना ही गोष्ट लक्षात आली असेल. खरं असं होतं ना, हे सगळं माहिती असतं पण आपण फॉलो करत नाही आणि म्हणूनच आपल्याला दरवर्षी हा राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा करावा लागतो आणि लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करावा लागतो. खरं तर स्त्री म्हणजे एक सृजन आहे तिच्यामध्ये, एका बाळाचा जन्म तिच्या पोटातून होत असतो. मग आपल्याला जेव्हा पोषणाचा विषय निघतो त्यावेळेला त्या गरोदर स्त्रीचं पोषण पण तेवढंच महत्वाचं असेल. काय सांगाल तुम्ही? कारण या सगळ्या टप्प्यामध्ये पहिलं बाळ जेव्हा गर्भामध्ये वाढत असतं तेव्हा त्याचं पण पोषणच होत असतं, तर तिथे काय सांगाल, त्या स्त्रीसाठी तुम्ही काय सांगाल?
हा प्रश्न ना थोडा कोंबडी आधी का अंडा आधी असा आहे, कारण मुळातच ना अगदी लहानपणापासून त्या भावी आईचं जर का व्यवस्थित पोषण झालं तर बऱ्याच गोष्टी टाळता येतात.
अक्षरशः.
म्हणजे मुळातच आई निरोगी असणं हेच गरोदरपण आणि बाळंतपणात आई आणि बाळ दोन्ही सुरक्षित राहण्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
अगदी.
त्यामुळे सर्वप्रथम आईसाठी योग्य आहाराची सवय आणि सोय करणं हे आपलं सगळ्यांचंच कर्तव्य आहे. म्हणजे सर्वसाधारणतः आहाराचे नियम सर्वांना सारखेच आहेत. भौगोलिकदृष्ट्या योग्य, ऋतूनुसार सर्व आहार घटकांचा समावेश असणारा, म्हणजे पांचभौतिक, षड्रसात्मक, प्रकृतीनुरूप आणि विविध पद्धतीनं म्हणजे तुकडे तोडून, चावून, चोखून, पिऊन, चाटून अशा पद्धतीनं सेवन करता येईल. म्हणजे खाण्याची पण पद्धत वैविध्यपूर्ण असा आहार गरोदर बाईनच नव्हे तर सर्वांनीच घेतला पाहिजे.
हां, हां. हां.
त्यामुळे होतं कसं की अगदी गरोदरपणात जो काही सगळा उपदेशाचा मारा बाईवर होतो त्यामुळं तीही अवघडल्यासारखी असते. त्यामुळे घरातल्या सगळ्यांनीच ह्या निमित्तानं काही सवयी लावून घेतल्या तर तिलाही अवघडल्यासारखं वाटणार नाही आणि ह्या निमित्तानं संपूर्ण घरालाच एकंदरीत आहाराबद्दल शिस्त लागेल, आरोग्य चांगलं राहील.
नक्कीच.
मग अगदी नेमकं बोलायचं तर गरोदरपणात रोजच्या आहारापेक्षा तिच्या भुकेनुसार आणि पचनशक्तीनुसार एक आहार जास्त घेतला पाहिजे, ज्याला आम्ही म्हणतो 500 कॅलरीज कमीत कमी वाढवा.
हं.
मधल्या वेळचं पौष्टिक खाणं अशा वेळेला उपयोगी ठरतं.
हं.
म्हणजे पचनशक्ती चांगली राहावी म्हणून दूध, तूप, लोणी, ताक, आलं लसूण, कोथिंबीर, धणे, जिरे, मिरी, हळद वगैरे पदार्थ स्वयंपाकात अतिशय खुबीनं वापरता येतात.
हं.
गरोदरपणात पाण्याचं प्रमाण योग्य असण्याची विशेष गरज आहे. पाण्यासहित सगळे 7 आहार वर्ग असलेला आणि संतुलितपणे बनवलेला षड्रसात्मक आहार आईनं घेतला पाहिजे.
हं, हं.
पण इथं ना आईच्या डोळ्यांचा पण विचार केला पाहिजे, कारण आहार मार्गदर्शन देताना हा मुद्दा आम्हाला खूप महत्त्वाचा लक्षात घ्यावा लागतो.
हां. <laughs> हं.
म्हणजे म्हणलेलंच आहे की पंचज्ञानेंद्रियांना आनंद देणारा आणि मनोनुकूल म्हणजे मनाला आवडेल असा आवडीचा आहार दिला तर भूक, पचन आणि एकंदरीत उत्साह सगळा चांगला राहतो.
हं.
बरेचदा पहिल्या 3 महिन्यात आईला मळमळणं किंवा उलट्यांचा त्रास होत असतो, त्यामुळे त्या काळात तिचा घन आहार बरेचदा कमी येतो, म्हणजे खायलाच घाबरतात मुली.
हो हो. हं, हं, हं.
त्यामुळे त्या काळामध्ये पोषक, संतुलित, सौम्य, पित्तशामक आणि थोडासा द्रव स्वरूपाचा म्हणजे पातळ पदार्थ असे द्यावेत.
हं.
तर त्याच्यामध्ये तुम्ही काय काय देऊ शकता? तर महत्त्वाचं हे आहे की तिखट, तेलकट, अति तूप असणारे, मसालेदार, बेकरी उत्पादनं आणि एकंदरीतच बाहेरचे चमचमीत पदार्थ टाळले पाहिजेत, कारण त्यांना हा त्रास आणि वाढू शकतो.
अच्छा. बरोबर.
हल्ली बऱ्याच मुलींना डायबेटीस, हायपरटेन्शन किंवा काही कार्डियक प्रॉब्लेम्स असतात आणि पण काही थायरॉईड वगैरे अशा काही कंडिशन्स असतात हॉर्मोनल.
हं, हं.
तर अशा वेळेला तज्ज्ञांकडनं व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन असा नियोजित तक्ता वापरून त्या पद्धतीनं आहार घेतला पाहिजे.
हं. हं.
जनरली बोलायचं झालं तर दूध, दुग्धजन्य पदार्थ, साळीच्या लाया, दूध किंवा ताकातून कालवलेलं लाहीपीठ, मऊ खिचडी, दुधी, पडवळ, तोंडली असे पित्तशामक आणि वेगवेगळ्या भाज्या कमी तेल मसाला घालून करून दिल्या तर तिला आवडतीलही, चवीलाही चांगल्या लागतील आणि पोषण पण मिळेल.
बरं. हं. हं.
शिवाय ताकात केलेल्या पालेभाज्या किंवा खोबरं, आमसूल, कोथिंबीर घालून केलेल्या उसळी किंवा मिश्र डाळींमध्ये कुस्करलेली भाकरी, पुलाव, कढीभात, खीर, आंबील, वरण आणि मुगाच्या कढणात कुस्करून दिलेली भाकरी असे खूप वैविध्यपूर्ण पदार्थ आपण तिला देऊ शकतो.
हं. हं, हं.
चौथ्या महिन्यापासून मात्र तिचा आहार आपल्याला थोडा वाढवावा लागतो, कारण तोपर्यंत आता मग ते मळमळ, उलटी वगैरे तेही कमी झालेलं असतं आणि त्यांना भूकही लागते गरोदर बायकांना.
हं. हं.
मग अशा वेळेला 1 ते 2 वेळेला पौष्टिक, पित्तशामक आणि पचायला सोपे असे छोटे छोटे खाऊ द्यावेत.
बरं.
मुख्य जेवणाच्या 3 वेळा व्यतिरिक्त उपीट, सुकामेवा घालून केलेली खीर, शिरा, आंबील, फळांचं चाट, गव्हाची खीर हे द्यायला हरकत नाही.
हं, हं.
शेवटच्या 3 महिन्यात पचायला हलके पण पौष्टिक, पित्तशामक आणि पोट साफ व्हायला मदत होईल असे पदार्थ द्यावेत, कारण या काळात बरेचदा बायकांना तो एक प्रॉब्लेम होतो.
हां. हं, हं.
मग विविध सूप आणि भात, सुकामेवा घालून खीर किंवा शिरा, ताकात केलेल्या पालेभाज्या किंवा खोबरं, आमसूल, कोथिंबीर घालून केलेल्या मूग, मसूर वगैरे उसळीत, मिश्र डाळीत किंवा नॉनव्हेज सूप्समध्ये कुस्करून भाकरी किंवा पोळी, पुलाव असं द्यावं.
हं, हं. हं.
शक्यतो संपूर्ण गरोदरपणात आणि बाळंतपणात बाहेरचे पदार्थ पूर्णपणे टाळले पाहिजेत.
हं.
घरी सुद्धा स्वच्छता ठेवून आणि काळजीपूर्वकच स्वयंपाक बनवला पाहिजे. शक्यतो फार मसालेदार, अतीत प्रमाणातले तेलकट तुपकट पदार्थ देऊच नाहीत.
हां.
म्हणजे आपल्याकडं गरोदर बायकांच्या आणि बाळंतिणींचे लाड करणं म्हणजे काय, नुसतं दुधा तुपान तिला न्हाऊ घालणं.
हां.
म्हणजे अगदी दूध तूप देताना सुद्धा तिची प्रकृती पहा, तिची पचनशक्ती पहा, कारण सध्याची जीवनशैली काही फारशी ॲक्टिव्ह नाही आहे.
हां. बरोबर.
त्यानुसार आहार नियोजन केलं तर अतिपोषणामुळे किंवा असंतुलित पोषणामुळे होणाऱ्या बऱ्याच आरोग्यविषयक समस्या आपण टाळू शकतो.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे एकूणच जन्माला येणारं बाळ आणि त्याच्या आधी त्या आईनं नेमका कसा आहार घेतला पाहिजे याचं अगदी सुरेख वर्णन आणि सगळी माहिती आता आपल्याला डॉक्टरनी दिलेली आहे. खरं तर बाळ जन्माला येण्यापूर्वी त्याचं चांगलं पोषण होण्यासाठी या सगळ्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. आणि आपण म्हणतो ना थोडेसे जिभेचे लाड किंवा त्या गरोदर स्त्रीचे लाड म्हणून ती मागेल त्याला आपण हो म्हणत जातो. मानसिकता तिची चांगली राहावी यासाठी आपण सगळे काळजी घेत असतो. पण इथं तुम्ही सांगितलेल्या गोष्टींवरून एक गोष्ट लक्षात येते की जी गरोदर स्त्री आहे तिनं सुद्धा या सगळ्या गोष्टी आधीपासून जर जाणून घेतल्या की माझा आता पूर्ण 9 महिने आहार कसा हवा, तो छान आहार घेईन म्हणजे माझ्या बाळाचं पोषण होईल, एक छान गुटगुटीत चांगलं आरोग्यपूर्ण बाळ जन्माला येईल. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण जाणून घेतोय, पण एक ब्रेक घेतोय. त्या ब्रेक नंतर या सगळ्या गोष्टी, जसं की जन्मानंतर 6 महिन्यापर्यंतच बाळाला पूर्णपणे आईच्या दुधावर ठेवणं गरजेचं आहे का, ते का महत्त्वाचं आहे, या सगळ्याविषयी ऐकूया. एक ब्रेक घेतोय. तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण खूप छान विषयावर बोलतोय. आपण सध्या आजपासूनच होणारा जो राष्ट्रीय पोषण सप्ताह आहे आणि त्या निमित्तानं आपण जे बोलतोय की पोषण म्हणजे काय, जेव्हा आईच्या पोटात एक गर्भ वाढायला लागतो आणि तो जन्माला येईपर्यंतचा जो 9 महिन्याचा काळ आहे त्यामध्ये तिचं स्वतःचं आणि येणाऱ्या बाळाचं पोषण व्हावं या दृष्टिकोनातून कसा तिचा आहार असावा याबद्दल आपल्याला आता शार्दुली तेरवाडकर मॅडमनी खूप छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया, तो म्हणजे बाळ जन्माला येतं आणि तिथून मग ब्रेस्टफिडिंग सुरू होतं, आईचं दूध ती पाजायला लागते बाळाला आणि 6 महिन्यापर्यंत तरी असं आजकाल सगळेच डॉक्टर सांगतात, सगळ्यांना माहिती पण आहे की 6 महिने फक्त आणि फक्त आईचं दूध बाळाला मिळायला पाहिजे. यामागं नेमका उद्देश काय आहे की पोषण हे जे होणार आहे तर ते परिपूर्ण आहे का आईच्या दुधावर बाळाचं होणारं पोषण? आणि त्याच्या आधीच एक छोटा प्रश्न की असं म्हटलं जातं की पहिला जो तास आहे तो गोल्डन आवर म्हणतात त्याला, तर तो जो आहे आणि तिथे बाळाला आईच्या स्तनाला लागून तिचं दूध पिणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे ते असं डॉक्टर सांगतात की त्याचं पहिलं लसीकरण असतं ते, त्याविषयी आपण आणखी डिटेल सांगूया.
हा अगदी कळीचा मुद्दा आहे. म्हणजे कसं आहे, ह्याच्यावर माहिती भरपूर उपलब्ध आहे, पण तरीसुद्धा ह्या बाबतीत कितीतरी गरोदर स्त्रिया आणि बाळंतिणींच्या मनात सतत ही शंका राहते, तिच्या फॅमिली मेंबर्सच्या मनात ही सतत शंका असते. त्यामुळे ज्या मानानं काम व्हायला पाहिजे त्या मानानं खरं तर होत नाही आहे, कारण ही कुठंतरी मनामध्ये ही शंका प्रत्येकाच्या आहे. तर ह्यात जर का तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड जर बोलली तर WHO आणि युनिसेफ या जागतिक आरोग्यावर काम करणाऱ्या संघटना, भारत सरकारचा आरोग्य विभाग आणि BPNI महाराष्ट्रासारख्या पूर्णपणे स्तनपान आणि शिशुपोषणावर काम करणाऱ्या अशा अगदी ताकदीनं काम करणाऱ्या संस्था, या सगळ्यांचं प्रचंड काम ह्या बाबतीत सुरू आहे. ह्याचं मुळात कारणच असं होतं की म्हणजे बाळांचा जो काही पहिल्या वर्षात होणारा मृत्यू, पहिल्या 5 वर्षात होणारा मृत्यू, आईच्या तब्येतीवर होणारे वेगवेगळे परिणाम, या सगळ्याचा खूपच अभ्यास करून विस्तारानं ह्याच्यावर काम करून काही निष्कर्ष काढले गेले. आणि त्यात एक असं लक्षात आलं की आईचं दूध हे बाळाच्या गरजेनुसार बनलेला, सर्व पोषण असलेला, अनायसे उपलब्ध, म्हणजे वेगळं काही त्यात करायला लागत नाही, फुकट, स्वच्छ आणि सर्वोत्तम आहार आहे.
हां, हां. हं.
तो केवळ आहारच नाही तर बाळाची आणि आईची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करणारी नैसर्गिक आणि फुकट उपलब्ध असणारी लस आहे, ज्याबद्दल तुम्ही बोललात. त्यामुळे बऱ्याच रोगांपासून बाळाला आणि आईलाही सुरक्षा देणारे हे कवच कुंडल आहे. बाळांची बौद्धिक क्षमता चांगली राहावी यासाठी आणि आई बाळाचा ह्या निमित्तानं उत्तम भावनिक बंध निर्माण होण्यासाठी, दोघांचीही मानसिक ताकद वाढवण्यासाठी आईचं दूध मिळणं अत्यावश्यक आहे. आणि म्हणून जागतिक आरोग्य संघटनेच्या नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार आईच्या आणि बाळाच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी पहिल्या 6 महिन्यात बाळाला फक्त आणि फक्त त्याच्या आईचं दूधच द्यावं, दुसरं काही देण्याची गरज नाही, किंबहुना ते धोकादायक आहे.
बर.
म्हणजे तुम्ही जे म्हणालात की अर्ली इनिशिएशन आम्ही जे म्हणतो की बाळ जन्माला आल्या आल्या ते पहिल्यांदा त्याच्या त्वचेचा आणि आईच्या त्वचेचा अगदी निकटचा स्पर्श, म्हणजे स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट या पोझिशनमध्ये आईच्या अंगावर त्या बाळाला ठेवलं पाहिजे.
अच्छा.
आणि जितक्या लवकर तुम्ही म्हणलात तसा golden hour, yes it is, पहिल्या तासातच बाळानं आईच्या स्तनाला तोंड लावून दूध प्यायला सुरुवात करणं हे जर का आपण घडवून आणू शकलो, म्हणजे ह्यात जर आपल्याला यश मिळालं तर आपण दीर्घकाळ स्तनपानाची खात्री देऊ शकतो.
हं. <chuckles> हं, हं, हं.
यात अगदी सिझेरियन सेक्शन झालेल्या आई जरी असेल, माता जरी असतील तरी त्यांच्या बाबतीत सुद्धा आई जरी ॲनेस्थेशियाच्या ह्याच्याखाली असली, ह्याच्याखाली, हां, अंमलाखाली, तरी सुद्धा त्या बाळाला नर्सेस किंवा आमच्यासारखे लॅक्टेशन कन्सल्टंट, फॅमिलीतलं कोणीतरी असं बाळांना आईच्या खांद्यावरनं उलटं टाकतात आणि तसं पालथ्या पोझिशनमध्ये सुद्धा बाळं स्तनपान सुरू करतात.
अंमलाखाली. हं. अच्छा.
तर हे इतकं म्हणजे करणं शक्य आहे आणि त्याच्यावर काम प्रचंड सुरू आहे.
हं. मग हे सगळं करत असताना तिचा मग रेग्युलर आहार कसा पाहिजे?
आता या काळामध्ये आईचा आहार हा सुद्धा जसा गरोदरपणात होता तसा घरगुती, ताजा, स्वच्छतेचे नियम पाळून बनवलेला, संतुलित, पोषक आणि तिच्या पचनशक्तीनुसार असावा.
हं. हं, हं.
म्हणजे ह्या बाबतीत कसं आहे की तिची भूक कितपत आहे, काही वेळेला आयांना बरेच काही काही कॉम्प्लिकेशन झालेले असतात, तर त्यानुसार डॉक्टरांची, तज्ज्ञांची एकदा बोलून आणि मग ह्या पद्धतीनं काय कसा आहार द्यावा ह्याबद्दल बोलून ते ठरवून द्यावं.
हो. हं.
या काळामध्ये सुद्धा आईनं पुरेसं पाणी पिण्याची गरज आहे.
अच्छा.
बाळंतपणानंतर लगेचच, अर्थात तिच्या प्रकृतीनुसार आणि पचनशक्तीनुसार ताजं, गरम, सौम्य आणि घरगुती अन्न, ज्यात शक्यतो मी मगाशी म्हणाल तसे पातळ पदार्थ द्यावेत, म्हणजे ज्यामुळे कसं होईल की तिला पचायला सोपं जाईल ते, जसं खीर, वरण भात, पातळ भाज्या आणि त्यात कुस्करून भाकरी पोळी किंवा थालीपीठ आंबोळी असे कुस्करून बनवलेले किंवा थोडेसे पातळसर असे पदार्थ दिले तर तिला पचनाला त्रास होत नाही.
हं, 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 हं. हं, हं.
दूध आणि दुग्धजन्य पदार्थसुद्धा आईची प्रकृती कशी आहे ते बघून त्या प्रमाणात वापरावेत.
हं.
यासाठी मी आहार मार्गदर्शनाचा नमुन्याचा एक तक्ताच बनवून देते.
हं, हं.
आईला काही तणावमुक्तीचे उपाय पण सांगते, ज्यामुळे तिच्या प्रकृतीत लवकर सुधारणा तर होतेच, पण तिला दीर्घकाळ व्यवस्थित दूध येत राहतं, कारण ते फार महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं, हं, हं. हां, हां.
म्हणजे दीर्घकालीन स्तनपानासाठी पहिला तास हा जसा महत्त्वाचा तसं आईवर थोडं काम करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी. अच्छा, नक्कीच नक्कीच. तरच त्या बाळाचंही चांगलं पोषण होईल आणि एक बाळंतीण म्हणून आपण तिची तब्येत चांगली होण्यासाठी जे प्रयत्न करतो तर त्याच्यासाठी एक चांगला आहार म्हणजे तिच्या स्वतःसाठी सुद्धा आणि बाळासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे हे लक्षात आलं. आता तुम्ही म्हणालात की 6 महिने फक्त आणि फक्त आईचं दूधच बाळाला गरजेचं असतं. आजकाल असंही होतं की काही वेळेला आईचं दूध पुरेसं होत नाही बाळाला आणि मग तिथे थोडासा गोंधळ सुरू होतो की आता काय द्यावं. तर असं होतं की मग हल्ली ते रेडी दुधाचे कंटेंट मिळतात आणि मग ते बाळाला घातले जातात आणि मग त्याच्यासाठी शक्यतो बाटलीचा वापर केला जातो. तर त्याचे थोडक्यात आपण ते योग्य आहे का, त्याला पर्यायच नाही का? कारण असं लोकांच्या मनामध्ये आलं की बाळाला त्या बाहेरच्या दुधाशिवाय आता पर्यायच नाही, त्याबद्दल पण सांगूया. आणि समजा घालायचंच झालं तर मग काय करता येईल की त्याच्या बाबतीतली जी काही काळजी आहे, स्वच्छता आहे, तर त्याबद्दल पण थोडंसं सांगूया.
मगाशी मी जे सांगितलं की IYCN किंवा IYCF हा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टच्या अंतर्गत हाच महत्त्वाचा मुद्दा जागतिक दर्जावर आणि आपल्याकडे हाताळला जातोय अतिशय यशस्वीरित्या.
हं.
कारण हे जे काही काउन्सिलिंग आहे तेच फार महत्त्वाचं आहे की पहिले 6 महिने आईचंच दूध का, बाकी काय का म्हणजे का नाही द्यायचं, किंवा मग असं जे काही जाहिरातींबद्दल आपण बोललो, बाटली असेल किंवा वरचं दूध असेल, त्याबद्दलचे सुद्धा बरेच शंका आहेत.
हं. हं.
आधी आपण हे लक्षात घेऊया, ह्या सगळ्या म्हणजे खटाटोपाच्या मागचं मोटिवेशन काय आहे.
हं.
आपल्याकडं कुपोषणानं पहिल्या वर्षात आणि पहिल्या 5 वर्षात मृत्यू पावणाऱ्या बालकांचं प्रमाण अजूनही चिंताजनक आहे.
ओ.
त्यामुळे जन्मानंतर लवकरात लवकर अगदी पहिल्या तासातच बाळांना जर आईचं दूध म्हणजे तो चीक दूध असतं जे सुरुवातीला येतं ते अगदी, ते जर का मिळालं तर ती जणू काही रोगप्रतिकारक घटकांनी भरलेली ताकद पण वाढवणार, कारण त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप असतं.
हं, हं. हं, हं.
बाळाची पचनशक्ती बनवणारी, कारण त्याच्यात काही असे घटक असतात की बाळाच्या आतड्यांना आतून एक ताकद देतात, पचनशक्ती तयार करणारं, म्हणजे आतडी ही वरनं येणारं दूध किंवा काही जंतू जे आत जातील पोटात ते सगळं पचवायला किंवा त्याच्याशी प्रतिकार करायला तयार होतात बाळाची आतडी.
हं. हं, हं.
तर ह्या सगळ्या एकंदर सर्वांगीण आरोग्य देणारी ही सगळ्यात परिणामकारक लस आणि जेवण हे दोन्ही आहे बाळासाठी.
हं, हं.
जितकं बाळ आईच्या त्वचेच्या संपर्कात असेल तितकं त्याचं शरीर पण त्या काळात उबदार राहतं, भावनिक बंध चांगला राहतो आणि हे स्तनपान दीर्घकाळ चालू राहण्याची शक्यता वाढते.
हं.
आता या पहिल्या 6 महिन्यात आईच्या दुधामध्ये असे काय घटक असतात की आपण एवढा अट्टहास करतोय की आईचंच दूध पाहिजे, तर सगळेच घटक असतात.
हं, हं.
म्हणजे ते एक बाळ 6 महिने पूर्णपणे पोसलं जाईल, त्याचा उत्तम विकास, म्हणजे त्या दृष्टीनं आम्ही त्याला डायनॅमिक फूड म्हणतो, या डायनॅमिक न्यूट्रिशन म्हणा फार तर, की त्या बाळाच्या वयानुसार, बाळाच्या गरजेनुसार, म्हणजे अगदी ज्यांची प्रिटर्म ज्यांचे बेबीज आहेत की थोडे कमी वजनाची, अपुऱ्या दिवसाची बाळं, तर ते ज्या आठवड्यात जन्माला येतं ना त्या पद्धतीचे त्या बाळाची वाढ होण्यासाठी जे घटक पाहिजे असतात ते त्या आईच्या दुधात असतात.
हां. <chuckles> हां, हां.
म्हणजे एवढं डायनॅमिक आहे. म्हणून अजून असा कुठलाच घटक जगात कुणालाच बनवता आलेला नाही आहे जो केवळ आणि केवळ बाळासाठी बरोबर ते कसं काय ते त्याचं त्या दोघांचं ट्युनिंग होत राहतं आणि ते बनत जातं. त्यामुळं बाळाचं सर्वांगीण पोषण, उत्तम विकास, रोगप्रतिकारक शक्ती, त्याची शारीरिकच नाही तर मानसिक जडणघडण सगळ्याचा त्याला भरपूर फायदा देणारं एकमेव पोषण म्हणजे आईचं दूध. त्यामुळंच 6 महिने तर त्याच्याशिवाय पर्याय नाही. शिवाय वरनं जे काही घटक आता तुम्ही जे म्हणालात की दुधाची पावडर असेल किंवा वरचं दूध असेल, या सगळ्यामध्ये हा मगाशी बोलले तो मुद्दा फार महत्वाचा की
आणि तो फॉर्म्युला मिल्क त्याला म्हटलं जातं.
करेक्ट. म्हणजे आता ह्यात एक सोपं खूप छान वाक्य आहे जे म्हणजे गाई म्हशीचं दूध हे गाई म्हशीच्या पिल्लांसाठी आणि आपलं दूध हे आपल्या मुलांसाठी.
बरोबर.
त्यामुळे त्याला वाढीसाठी जे लागेल ते आपल्या शरीरात बनणार ना, माणसांच्या शरीरात, ते त्यांच्या शरीरात बनतच नाही. हा एक मुद्दा. आणि शिवाय त्या बाळाला जे काही लागणार आहे त्या पद्धतीनं बदलत जात असल्यामुळं तो एक फॅक्टर टोटली तुम्ही वरचं दूध देता तेव्हा मिस होतो. त्यामुळे मग काही वेळेला बाळांचं पोट बिघडतं, त्यांना पचत नाही ते दूध. वरनं पाणी घालून वगैरे काय जे काही करतात किंवा वरचे जे काही आपण जे हँडलिंग करतो ते जर का स्वच्छ नसेल तर जंतू संसर्ग होतो, बाळांना ते इन्फेक्शन्स होतात, कितीतरी बाळं त्याच्यामध्ये दगावतात. हे जे काही डायरिया वगैरे होतं वरनं घातलेल्या दुधामुळं आणि भांडी उकळा, पुन्हा ते सगळं बाटल्या उकळा, ह्या सगळ्यामध्ये सुद्धा काही वेळेला जंतू निसटून जातातच. आणि हा सगळा म्हणजे खटाटोप कशासाठी? जर उपलब्ध आहे, जर तुम्हाला फक्त एवढंच काम करायचं की त्याचं ॲक्टिवेशन म्हणजे 24 तासात एक 8 ते मिनिमम 8 ते 10 वेळेला आईनं जर का बाळ दूध पाजत राहिलं तर तिला 2 वर्ष आरामात दूध पुरतं बाळाला, म्हणजे येतं तेवढं बाळाला पुरेल एवढं. तर हे करणं आपल्या हातात आहे, एवढंच करणं फक्त अपेक्षित आहे. आणि पावडरच्या दुधाचे बरेच प्रॉब्लेम असे होतात की काही ठिकाणी खेडोपाडी ते खूप डायल्यूट केलं जातं, परवडत नाही म्हणून, आणि त्या बाळाचं ह्यामुळं कुपोषण होतं. काही वेळेला आई झोपतीये, म्हणजे आईला झोप मिळावी म्हणून आपल्यासारख्या शहरांमध्ये पावडरचं दूध दिलं जातं, आईला विश्रांती मिळावी म्हणून. पण यात कसं आहे की तुम्ही जर का आईला व्यवस्थित ट्रेनिंग देऊन तीही आरामात राहील, बाळही आरामात राहील अशा पोझिशन्स देऊन व्यवस्थित लॅच करून जर का आईला पाजायचं शिकवलं तर ती स्वतः विश्रांती घेत सुद्धा बाळ दूध पाजू शकते. आणि ही नंतर जी किंमत मोजायला लागते की व्यवस्थित हे सगळं न सांभाळलं गेल्यामुळे बाळ आजारी पडणं किंवा पावडरच्या दुधामुळे बरेचदा पोटात गॅसेस होऊन मुलांचं पोट प्रचंड दुखतं, कोलिक जे म्हणतो आम्ही, तर त्याचा त्रास होतो. मग त्या बाळांना आणि काही जे बाकीचे त्रास होतात त्यांना ॲडमिट करायला लागतं. हे सगळं पुढची डोकेदुखी आपण वाचवू शकतो.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळं बाटली किंवा हे म्हणजे IYCNच्या ह्याच्यामध्ये रेकमेंडेशन्समध्ये हे पूर्णपणे अवॉइड करा असं आहे. आणि सुरुवातीला सुद्धा बाळ जन्माला आलेल्या काही वेळेला जे पदार्थ चाटवले जातात, सोन्याचं हे असेल, उगाळलेलं मध असेल वगैरे, तर हे पदार्थ पूर्वी पारंपरिक पद्धतीनं आहे सांगितलेलं, पण काळ बदललेला आहे आणि त्याचे जे कॉन्सिक्वेन्सेस, त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला जर का फेस करणं शक्य नसेल तर आपण त्या सगळ्या ह्याच्यात पडू नये. आईचं दूध म्हणजे जे मी पहिला चीक दूध म्हणतो ते बाळाला सगळे संस्कार द्यायला, सगळ्या प्रकारचे घटक द्यायला अत्यंत समर्थ आहे.
<laughs> किती छान. खरं म्हणजे निसर्गानंच या सगळ्या गोष्टी आईला दिलेल्या आहेत, तर तिनं त्या फक्त बाळापर्यंत पोहोचवायच्यात. अतिशय सोपा हा मार्ग आहे खरं तर. हे असं झालं तर नक्कीच बाळाचं अतिशय उत्तम पद्धतीनं पोषण होत राहतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता 6 महिने झाले की त्याच्यानंतर मात्र असं सांगितलं जातं की आता बाळाला वरचा आहार हळूहळू थोडा थोडा सुरू करायला हवा. तर आता बाळाला 6 महिन्यानंतर वरचा आहार तर चालू करायचाच आहे, पण पोषणाच्या दृष्टीनं तो कसा असायला हवा याविषयी आणि एकूणच 6 ते 9 आणि 9 महिन्यापासून वर्षापर्यंत त्याची जी वाढ होतीये त्या वाढीच्या टप्प्यात त्याचा आहार कसा असायला हवा, कसकसे बदल त्याच्यामध्ये व्हायला हवेत याविषयी सुद्धा आपण ऐकणार आहे, पण पुढच्या रविवारी, कारण आजच्या कार्यक्रमाची वेळ मंडळी आपली संपत आलेली आहे. तर आज आपल्याला मातेच्या गर्भारपणात आणि बाळाच्या जन्मानंतर 6 महिन्यापर्यंत बाळाचं व्यवस्थित पोषण व्हावं या दृष्टिकोनातून आईचा आहार कसा असावा याविषयी आपल्याला वैद्य शार्दुलि तेरवाडकर यांनी अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. मंडळी, त्या आपल्याबरोबर पुढच्या रविवारी सुद्धा असणार आहेत. पोषणाबद्दल खूप छान संदेश देऊन मॅडम आज आपण मात्र इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी सकाळी 10 वाजता. नमस्कार.
धन्यवाद.